सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव अँड टशनवाला लव या स्टोरीचे एकशे चौऱ्याऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्याने इंद्राच्या सोफ्यावर पाणी सांडलं त्याची खोड काढण्यासाठी, पण आता इंद्रा हट्टाने बेडवर येऊन झोपला आणि तिला म्हणाला, तुला कुठं झोपायचं ते तू ठरव, मी इथेच झोपणार. आणि आत्ता आर्या घाबरत घाबरत त्याच्याकडे बघत बघतच झोपली आणि उगीच मी हा मूर्खपणा केला आणि सोफ्यावर पाणी सांडलं असं तिला वाटलं. मग आर्याची सुद्धा झोप लागली आणि नेमकं पहाटे पहाटे तिच्या गालावर तिला मोरपिसासारखं काहीतरी हलकं हलकं फिरल्यासारखं फिलिंग यायला लागलं. आणि ही तीच फिलिंग होती जेव्हा ख्रिसमस पार्टीमध्ये कोणीतरी तिच्या गालावर अलगद बोटं फिरवली होती आणि तिच्या शरीरात रोमांचकारी लहरी उसळत होत्या. आणि पुन्हा गाडीमध्ये सुद्धा ती बोटं इंद्रानं तिच्या गालावर फिरवली होती आणि तेव्हा तिला कळलं होतं की ख्रिसमस पार्टीमध्ये तिच्या गालावर हात फिरवणारा इंद्रा होता. आणि आता ती एका सुंदर स्वप्नात आहे की काय असं तिला वाटत होतं आणि तिला तो स्पर्श खूप खूप आवडत होता. ती गालामध्ये मंद मंद हसत होती, पण हे स्वप्न नव्हतं, ती हकीकत होती. खरंच पहाटे पहाटे इंद्राची झोप चाळवली होती आणि त्याचं लक्ष त्याच्या शेजारी झोपलेल्या इनोसंट आर्याच्या चेहऱ्यावर गेली होती आणि ती खूप क्यूट दिसत होती. मग एक हात डोक्याखाली घेऊन दुसऱ्या हाताने तो तिच्या गालावर बोटं फिरवत होता. तो स्वतःला रोखूनही रोखू नाही शकला तिला टच करण्यापासून. आता ती छताकडे तोंड करून दोन्ही हात छातीवर बोटात बोटं गुंफून ठेवले होते आणि झोपली होती आणि बेबी डॉलसारखी खूप क्यूट क्यूट दिसत होती. आणि अर्जुन सरांच्या घरातला सगळा क्यूटनेस आता इंद्राच्या घरात आला होता आणि त्याच्या बोटांच्या स्पर्शाबरोबर आर्या मोहरत होती, तिच्या मानेची नाजूक हालचाल करत होती आणि इंद्रासुद्धा तिची मजा घेत होता. कधी डाव्या गालावरून तर कधी उजव्या गालावरून अलगद बोटं फिरवत होता.
आणि तिच्या गोऱ्या गोऱ्या गालाच्या सॉफ्ट सॉफ्ट टचनं त्याला पण कुचकुच व्हायला लागलं होतं. आणि आता तिला अशी एका हाताने अलगद मिठीत ओढून घ्यावी आणि पहाटे पहाटेचा सुंदर गोड हळवा रोमॅन्स करावा असं त्याला वाटत होतं. पण ती जंगली बिल्ली गप्प बसणार नव्हती. तिला जरा जरी कळलं असतं ना इंद्राच्या इराद्यांविषयी तर बेडखाली जाऊन झोपली असती, पण बेडवर नसती झोपली. आता त्याची नजर तिच्या ओठांकडे गेली आणि आणखीन थोडी बदमाशी करावं असं त्याच्या डोक्यात आलंच आणि मनातच म्हणाला, सॉरी डार्लिंग, गुस्ताखी माफ, मेरा इतना तो हक बनता है. असं म्हणून त्यानं एक बोट तिच्या ओठांवर फिरवलं. तसं पुन्हा आर्याला जास्तच गुदगुल्या झाल्यासारखं झालं आणि तिची झोप तुटली. आणि ती पटकन जागी झाली. इतक्यात इंद्रा गुपचूप तिच्या शेजारी पडला. आर्यानं डोळे उघडले आणि हे स्वप्न होतं की खरंच कोणी माझ्या ओठांना टच केला हे तिला कळेना आणि तिनं आता त्याच्याकडे पाठ केली आणि झोपली. मग इंद्रा ब्रेकफास्ट करत होता. इंद्राची आई तिच्यासाठी ब्रेकफास्ट घेऊन रूममध्ये आली आणि आर्याला बघून हसायला लागली आणि म्हणाली, आरू अगं तू काय करतेस? आणि आरू म्हणाली, मी ना साडी घालण्याची प्रॅक्टिस करते. आणि खरंच आर्या ड्रेसवरून साडी घालण्याचा प्रयत्न करत होती. इंद्राची आई म्हणाली, म्हणजे तू आता रोज साडी घालशील का? आर्या म्हणाली, रोज कशाला घालायची, पण मला जमली पाहिजे. तुम्ही कशी रोज घालता आणि मला असं वाटतं की मला सगळं आलं पाहिजे. मग इंद्राची आई म्हणाली, पण सगळं आलं पाहिजे म्हणजे नक्की काय काय आलं पाहिजे आणि कोणासाठी आलं पाहिजे? आर्या म्हणाली, म्हणजे कोणासाठी म्हणजे स्वतःसाठी. इंद्राची आई म्हणाली, स्वतःसाठी तर करायचं, पण आपल्या माणसांसाठी सुद्धा प्रेमाने आपुलकीने केलं ना त्याच्यामध्ये खूप आनंद वाटतो. तू कधी कोणासाठी काही केलं नाहीस का? आर्या म्हणाली, तसं करते ना कधी कधी मॉम आणि डॅडसाठी, आणि इंद्रासाठी एका पार्टीमध्ये डिनर प्लेट पण दिली होती मी. इंद्राची आई हसली आणि म्हणाली, बस इतकंच?
आणि आर्या म्हणाली, इतकंच नाही इतकं, कारण मी तितकं पण कधी केलं नाही आणि तुम्ही करत असता, तुम्ही किती करत असता. आणि तुम्ही माझ्यासाठी ब्रेकफास्ट का आणला? इंद्रा नाही का? तो गेला का ऑफिसला? आई म्हणाली, तो आहे खाली ब्रेकफास्ट करतोय. आर्या घाबरून म्हणाली, मग तो मला चिडणार तुम्ही माझ्यासाठी ब्रेकफास्ट आणला म्हणून. आणि इंद्राची आई म्हणाली, नाही चिडणार, कारण मी आता त्याला सांगितलं की तुझ्यावर कधीच चिडायचं नाही आणि मी तुझ्यासाठी सगळं करेल. आर्या म्हणाली, तुम्ही माझ्यासाठी इतकं करणार, मग मी तुमच्यासाठी काय करू? हे पण एक डील असतं ना, तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करणार मग मी तुमच्यासाठी काहीतरी करेल. इंद्राची आई म्हणाली, मी सांगेल ते करशील? आर्या म्हणाली, हो करणार. मग इंद्राची आई म्हणाली, तू मला आई म्हण. आणि आर्या गप्प झाली. आणि मग थोडा विचार करून म्हणाली, मॉम म्हटलं तर चालेल, मला आई म्हणायला ऑड वाटतं, ॲक्च्युली चीप वाटतं. इंद्रा म्हणाला, मॉम, आई, मम्मी सगळं एकच असतं, मग मॉम म्हटलं तर काय होतंय, म्हणू का मी मॉम? आणि इंद्राची आई म्हणाली, हो म्हण, पण इंद्राच्या बाबांना पण काहीतरी म्हटलं पाहिजे ना. आरू म्हणाली, त्यांना डॅड म्हणते, सिम्पल, पण मॉम इंद्राला इंद्राच म्हणणार. इंद्राची आई हसून म्हणाली, ओके, मग आता तू ब्रेकफास्ट कर, मी खाली जाते. आणि आर्या म्हणाली, मॉम मी पण खाली येते, इंद्रा गेला का सांगा ना, तो मला सारखा ओरडतो, ॲक्च्युली मला ना त्याची भीतीच वाटते, सतत काहीतरी डर्टी बोलत असतो. इंद्राची आई म्हणाली, अगं तो गेला असेल. मग दोघेही खाली आल्या तर खरंच इंद्रा गेला होता. आणि मालतीला आर्या म्हणाली, तो सोफा सुकवून ठेवशील का, त्याच्यावर पाणी सांडलं. इंद्राची आई म्हणाली, अरे देवा, पाणी कसं सांडलं? आर्यानं जीभ चावली आणि म्हणाली, इंद्रानं सांडलं, पाणी पित होता सोफ्यावर बसून. आणि आता इंद्राला आई ओरडणार म्हणून तिला बरं वाटलं. मग मालतीने ड्रायर घेतला आणि तो सोफा सुकवून काढू लागली. इतक्यात इंद्रा फाईल विसरली म्हणून पुन्हा आला तर डायनिंग टेबलवर हसत हसत दोघी नाश्ता करत होत्या आणि ते दृश्य त्याला मनोमन आवडलं. आर्या तिच्या अल्लडपणात उद्धटपणाही करायची आणि दुसऱ्या क्षणी इनोसंट वागायची आणि सगळं विसरून जायची. आणि मग तो तसाच रूममध्ये गेला आणि मालती म्हणाली, इंद्रा दादा इतकं पाणी सांडतात का सोफ्यावर?
याआधी तर तुम्ही असं कधीच केलं नाही, मग आत्ता कसं झालं तुमच्याकडून? आणि इंद्रा म्हणाला, तुला कोणी सांगितलं सोफ्यावर पाणी मी सांडले? मालती म्हणाली, आर्या दिदीने. आणि इंद्रा मनात म्हणाला, खोटारडी कुठली, त्या घरात जशी आर्याला त्रास देत होती तशी इथं मला त्रास देते. पण किती पण त्रास देऊ दे, पण प्रेम तरी केलं पाहिजे ना. मी नवरा आहे ना तिचा, माझ्या हक्काचं प्रेम मला कधी मिळणार आहे, असा विचार इंद्रा करत होता. आणि मग त्यानं फाईल उचलली आणि खाली गेला. आणि खाली आर्या एका फोर्कमध्ये तीन चार पाच पास्ते घेऊन खाण्याऐवजी हसत होती आणि हात हवेत हलवत होती. आणि इंद्रा पाठीमागून आला आणि त्यानं तिचा हात मागच्या मागं पकडला आणि ते पास्ते खाऊन टाकले आणि म्हणाला, thank you so much darling, मला घास भरवण्यासाठी. तशी आर्या चिडली आणि म्हणाली, इंद्रा तू का खाल्लं माझं, हावरट कुठला, माझं दे बरं परत. आणि इंद्रा पुन्हा चावटपणा करत म्हणाला, तुला हवंय परत तर घे, असं म्हणून तिच्या तोंडासमोर तोंड केलं आणि आर्यानं तोंड वाकडं केलं आणि आई हसायला लागली. मग इंद्रा ऑफिसवरून पुन्हा परत आला. डिनर झाला. आर्या फोनवर बोलत होती. आज मधून तिला फोन केला होता ती कशी आहे ते बघण्यासाठी. आणि आता त्याला रात्री आर्या शेजारी बेडवर झोपलो आणि पुन्हा रिव्हर्स सोफ्यावर यायचं नव्हतं म्हणून तो आधीच बेडवर जाऊन झोपला. आणि आर्या फोनवर बोलत होती आणि मधू म्हणाली, आर्या कशी आहेस तू? आणि आर्या अजूनही चिडूनच म्हणाली, जेव्हापासून तुझ्यावर चिडले आहे ना तेव्हापासून मी छान आहे. आणि मधू नाराज होऊन म्हणाली, आरू अगं का करतेस अशी तू, अशी का बोलतेस, माझं काय चुकलंय, तुला आवडत नाही का मी इंद्राशी बोललेलं? तर ठीक आहे, मी त्याच्याशी नाही बोलणार, पण प्लीज तू माझ्याशी इतकी नाराज नको राहू, तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस ना. आणि आर्या म्हणाली, मधू तू माझी बेस्ट फ्रेंड तर आहेच, पण आता तू त्याची बेस्ट फ्रेंड झालीस ना. आणि तुला काय वाटलं मी इथे नाराज असेल का? तर अजिबात नाही, मी खूप खुश आहे, समजलं? असं म्हणून तिनं फोन ठेवून दिला. आणि पुन्हा आली आणि पाहिलं तर इंद्रा सोफ्यावर झोपलाच नव्हता, बेडवर झोपला होता. आणि ती त्याला हलवून हलवून म्हणाली, इंद्रा इंद्रा जा ना सोफ्यावर. पण इंद्रा आता मुद्दाम झोपेचं सोंग घेऊन पडला होता. पण आता आर्यानं सुद्धा विचार केला, रात्रीसुद्धा तो झोपला होता की त्यानं काही आगाऊपणा नाही केला.
मग झोपू दे असं म्हणून ती तशीच झोपली त्याच्याकडे पाठ करून. आणि इंद्रावर याबाबतीत ती विश्वास ठेवू शकते असं तिला वाटलं आणि म्हणून ती त्याच्या शेजारी झोपली. मग असेच एक दोन दिवस गेले आणि दोन दिवसांनी संडे आला आणि आर्यननं ठरवलं की आता पाऊस कमी आला आहे तर आपण ट्रेक करायला जाऊया. सगळ्यांना त्याची आयडिया आवडली होती आणि एका दिवसाचा ट्रेक करायचं ठरवलं. मग काय, आरव, पिहू, आर्यन, स्वीटी, परी, मधू आणि इंद्रा आणि आर्यासुद्धा ट्रेकसाठी गेले. सँडी आणि मॅक्ससुद्धा आले होते. चांगली गट्टी जमली होती सगळ्यांची आणि एक ग्रुप तयार झाला होता. मुंबईच्या बाहेर एका डोंगरावर आउटसाईडला गेले होते ते. खूप सुंदर वातावरण तर होतंच आणि हिरवळ तर खूप छान पसरली होती आणि सगळेजण डोंगर चढत होते, आपल्या आपल्या पार्टनरचा हात पकडत होते आणि चालत होते. इंद्रा आर्याला म्हणाला, आरू तू जरा जपून चल, आधीच तू खूप नाजूक आहेस आणि माझ्या पाठीमागून ये, मी सांगतो तिथं पाय ठेव, नाहीतर घसरशील. आणि आर्या म्हणाली, त्याची काही गरज नाही, मी माझी काळजी घेऊ शकते. इंद्रा म्हणाला, ओके, जशी तुझी मर्जी. आणि आता थोडं पुढं गेल्यावर मधूचा पाय वाकडा पडला आणि ती जाग्यावर बसली. तिचा पाय दुखावला आणि इंद्र तिच्या जवळ गेला आणि तिला हात लावून म्हणाला, मधू मी तुझी मदत करतो. आणि आर्याने ते पाहिलं आणि इंद्राला म्हणाले, इंद्रा तू तिची अजिबात मदत करणार नाहीस, तू माझा नवरा आहेस ना, मग चल माझ्यासोबत. आणि इंद्रा म्हणाला, आरू आर you mad? अगं तिचा पाय दुखतोय आणि तिला असं सोडून जायचं का? तू नक्की तिची बेस्ट फ्रेंड आहेस ना? आणि आर्या म्हणाली रागातच, नाही आता मी तिची बेस्ट फ्रेंड नाही, कारण तिचा बेस्ट फ्रेंड तर तू आहेस ना. आणि इंद्रा म्हणाला, हो आहे मी तिचा बेस्ट फ्रेंड आणि म्हणून मी तिची हेल्प करतोय आणि मी तुझा नवरा आहे म्हणून कोणाला सांगतेस ग? मी तुला म्हणालो माझ्या पाठीमागे चल, तर काय म्हणालीस की तुला माझ्या सजेशनची गरज नाही, मग जा ना तुझी तू.
असं इंद्रा आर्याला रागवून बोलला आणि तिला चांगलंच सुनावलं. आणि आर्याला आता खूप राग आला. तिनं मधूकडे रागानं बघितलं आणि आर्यन इंद्राकडे सुद्धा रागानं बघितलं. मग मधू म्हणाली, इंद्रा तू जा ना तिच्यासोबत, मी येते हळूहळू. इंद्रा म्हणाला, what you mean की जा, मी तुला असं सोडून कुठेच नाही जाणार, समजलं? आणि आता मला नाही वाटत की तू चालू शकशील, चल मी तुला गाडीमध्ये बसवतो, गाडी जवळच आहे. असं म्हणून इंद्रानं मधूला आता मिठीतच उचलली. तशी मधू आता त्याच्याकडे थोडी चकित होऊनच पाहत होती. आणि आता आर्या त्या दोघांचा राग येऊन सगळ्यांना ओव्हरटेक करून पुढे पुढे निघाली. आणि आर्यन स्वीटीच्या हाताला पकडून चालत होता आणि सगळे तिच्याकडे आश्चर्यानं पाहत होते की इतकी पटपट पटपट का चालते. मग आर्यन स्वीटीला म्हणाला, जाने मन अब इसको क्या हुआ, इतकी का चिडली असेल ही की सगळ्यात पुढे निघाली. आणि आरव म्हणाला, आरू अगं हळू, आमच्यासोबतच चल. पण ती कुणाचंच ऐकत नव्हती आणि पुढे निघाली. आणि आता आर्याने तो काय करतो हे बघण्यासाठी मागे पाहिलं आणि मिठीत घेतलेली मधू तिला दिसली त्यानं आणि तिला भयंकर राग आला. त्यानं तिला मिठीत घेतली म्हणून नाही, पण मधूला त्रास होऊ द्यायचा होता तिला. आणि त्या नादातच पुढे पाय टाकला, दगडावरून पाय घसरला आणि आर्याच्या गुडघ्याला जोरात लागलं. तिची पॅन्टसुद्धा फाटली गुडघ्यावर आणि रक्त येऊ लागलं. आणि आता सगळे यायचे पाठीमागून, तिच्याकडं बघायचे आणि टेक केअर म्हणून निघून जायचे. आणि तिला वाटायचं की कोणीतरी माझी मदत करेल, मला उठवेल, पण कोणीच मदत करत नव्हतं. आणि स्वीटी ती तरी मदत करेल असं तिला वाटलं, पण स्वीटी तिला म्हणाली, आरू इंद्रा येईल तुला मदत करायला. आणि ती म्हणाली, आर्यन दादा तू कर ना माझी मदत, माझा पाय दुखतोय. आर्यनला खरं तर आता तिचं खूप वाईट वाटत होतं, पण आता तो म्हणाला, प्रिन्सेस आता तू आमची रिस्पॉन्सिबिलिटी नाही, तू इंद्राची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तर तोच तुझी हेल्प करेल. आणि आपण इथे जोडी जोडीने आलो ना, मग आपली जोडी सोडून चालायचं नाही, समजलं? त्याचा हात धरून चालली असती ना तर त्यानं तुला पडू नसतं दिलं. आणि सगळे पुढे निघून गेले. आणि इंद्रा पुन्हा मधूला गाडीत बसवून तिला काळजी घे असं सांगून पाठीमागून आला, तर त्याला तिथेच बसलेली आर्या दिसली.
आणि त्यानं तिच्याकडे पाहिलं थोडं रागातच आणि तिनं खाली बघितलं. आणि इंद्रा म्हणाला, बघितलंस, मधूची मदत करू नकोस असं म्हणत होतीस तू, आणि आता तुझी मदत कोणीच केली नाही, तू पडलीस तरी असंच असतं, समजलं? आणि मग ती म्हणाली, इंद्रा माझा पाय दुखतोय, आता मी कसं चालू? आणि आता इंद्रा काहीच न बोलता फक्त तिच्याकडे पाठ करून खाली बसला. आणि आता तिला लहान मुलीसारखी तिनं त्याच्या गळ्यात मिठी मारली. इंद्रा उठला आणि तिचे दोन्ही पाय त्यानं हातात पकडले समोर आणि सरळ उभा राहिला. तशी त्याची बॅकसाईड तिच्या छातीला घट्ट टच झाली. तशी आर्याच्या शरीरात आता कळ उठायला लागली. आणि एक क्षण तिला असं वाटलं की त्याला सोडूनच द्यावं. त्यात त्यानं तिचे दोन्ही पाय पकडले होते आणि त्याच्या हातांचा स्पर्श मांड्यांना होत होता. आणि आर्याला आता खूप कसं तरी होत होतं आणि तिने पटकन त्याच्या गळ्यातून तिचे हात सोडूनच दिले. आणि ती पडणार इतक्यात त्यानं पुन्हा तिला पाठीमागे घट्ट पकडले आणि म्हणाला, अगं काय करतेस, नीट पकड नाहीतर पडशील आणि डोकं फुटेल तुझं. आणि तिनं घाबरून पुन्हा त्याच्या गळ्याला मिठी मारली आणि इंद्रानं तिला पाठीवर घेतलं आणि डोंगर चढू लागला. तिची छाती त्याच्या पाठीला टच होत होती आणि इतकं सगळं चाललं होतं तिच्या शरीरात काय काय की तिला काही कळतच नव्हतं. आणि मग वर गेल्यावर त्यानं तिला खाली ठेवली आणि धापा टाकायला लागला. दमला होता फार तो. आणि आर्यन म्हणाला, आरू तुझ्या बॉटलमध्ये पाणी आहे का गं, पाणी दे ना मला. आणि आता आर्याच्या बॉटलमध्ये चारच घोट पाणी होतं आणि ती धापा टाकणाऱ्या इंद्राकडे पाहिलं तिनं आणि ती पाणी घेऊन इंद्राकडे गेली आणि म्हणाली, तू पाणी पी. आणि इंद्रा गुडघ्यावर हात ठेवून म्हणाला, आर्याला दे ना, त्यानं मागितलं, मला राहू दे. आणि आर्यनकडे बघून आर्या थोडी रागात म्हणाली, मगाशी मी पडले तर मला म्हणाला तू इंद्राची रिस्पॉन्सिबिलिटी आहेस, आमची नाही. मग आता तुला पाणी देणं आणि तुझी काळजी घेणं माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, घे तूच पाणी पी, त्याला राहू दे. आणि ते ऐकलं तसं इंद्रा मनातून फार खुश झाला. आणि आता आर्याच्या डोळ्यासमोर त्या दिवशी मॉलच्या बाहेर छत्री घेऊन चालत असलेले आजी आजोबा दिसत होते. आणि लग्न कशासाठी करतात ते बहुतेक तिला आत्ता कळालं होतं. अडचणीत आपला पार्टनर आपली साथ सोडत नाही, बाकी कोणीच आपल्याकडे लक्ष देत नाही.
पण तो मात्र आपल्यासाठी थांबतो हे तिला कळालं. आणि सगळ्यांना आपलं आपलं पडलेलं असतं आणि जो एक माणूस आपली साथ देतो त्यालाच लग्न म्हणतात. आणि आता पुन्हा परतीचा प्रवास सुरू झाला. आणि आता मात्र आर्या इंद्राचा पिच्छा अजिबात सोडत नव्हती, त्याच्यासोबतच चालत होती. आता एकीकडे आर्यन खुश होता की आर्या इंद्राच्या जवळ चालली आहे, त्याचं महत्त्व तिला समजत आहे. पण दुसरीकडे त्याची इच्छा असूनही त्यानं मघाशी प्रिन्सेसला मदत केली नाही, कारण तिला इंद्रानं मदत करावी आणि त्याची किंमत तिला कळावी म्हणून. आणि त्याच्या डोळ्यात अश्रू आले. पण हे आनंद अश्रू होते की दुःखाचे हे त्यालाच कळत नव्हतं. मग संध्याकाळी घरी आल्यावर आल्या आल्या आर्या फ्रेश झाली आणि इंद्रा क्रीम घेऊन तिच्या पायात बसला आणि म्हणाला, मला तुझी जखम दाखव. तशी आर्या गुडघ्याजवळ तिचा फ्रॉक घट्ट पकडून बसली.